धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझीच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझीच लेकरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझीच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझीच लेकरू. तुला हाका किती मारू जीव कंठाशी आला. तुला हाका किती मारू जीव कंठाशी आला. तुझ्या रे भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला. तुझ्या रे भेटीसाठी जीव वेडा पिसा झाला. तू नको पाना चोरू तू गाय मी वासरू. तू नको पाना चोरू तू गाय मी वासरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझीच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझीच लेकरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझीच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझीच लेकरू. माझं नशीब रे खोट सार गणगोत लुटल. माझं नशीब रे खोट सार गणगोत लुटल. माझ्या डोळ्यातलं पाणी कधी नाही सुकल. माझ्या डोळ्यातलं पाणी कधी नाही रे सुकल. सांग सांग रे विठ्ठला कस दुःख मी विसरू. सांग सांग रे विठ्ठला कस दुःख मी विसरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप मी तुझेच लेकरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू. धाव धाव रे विठ्ठला नको मला रे विसरू.
तुम्ही माझेच माय बाप, मी तुझीच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. मी अनंत अपराधी, मला जागा तू देशील का? मी अनंत अपराधी, मला जागा तू देशील का? सांग सांग रे विठ्ठला, मला पदरात घेशील का? सांग सांग रे विठ्ठला, मला पदरात घेशील का? फुल वाहते चरणाशी, तुझे मायेचे लेकरू. फुल वाहते चरणाशी, तुझे मायेचे लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. धाव धाव रे विठ्ठला, नको मला रे विसरू. धाव धाव रे विठ्ठला, नको मला रे विसरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. तुम्ही माझेच माय बाप, मी तुझेच लेकरू. धन्यवाद.